छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा शिवारातील शेतवस्तीवर दरोडा टाकून 3-4 दरोडेखोरांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 50 हजारांचा मुद्देमाल लुटला. घरात झोपलेल्या वृद्ध दाम्पत्यास मारहाण केल्याची घटनाही पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दरोडेखोरांच्या मारहाणीत जखमी झालेल्या वृद्ध दाम्पत्यास वैद्यकीय उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. गंगादेवी नाईक चव्हाण आणि वामनराव नाईक चव्हाण असं या मारहाणीत जखमी झालेल्यांची नावे आहे. संबंधित वृद्ध दाम्पत्य रात्री शेतवस्तीवरील घरात झोपी गेले. रात्री 1-1:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराच्या पाठीमागील खोलीचा दरवाजा कोणीतरी जोरजोरात ठोकत असल्याचं ऐकू आल्याने हे दोघेही घराच्या पाठीमागील खोलीत गेले असता पाठीमागचा दरवाजा उघडा असल्याचं त्यांना दिसलं. 3-4 अज्ञात दरोडेखोरांनी घरात अचानक प्रवेश करत हातातील हत्याराने वामनराव यांच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. त्यांच्याकडून घरातील कपाटाची चावी हिसकावून घेतली. यावेळी गंगादेवी आणि वामनराव यांना दरोडेखोरांनी मारहाण करत त्यांचे हातपाय बांधले आणि त्यांना वेगवेगळ्या खोलीत डांबून ठेवलं. 35,000 रुपये, 5 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र आणि 15,000 रुपये किमतीच्या 10 भार चांदीच्या पट्ट्या असा एकूण 50,000चा मुद्देमाल चोरून दरोडेखोर पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Bahadur Chavan, news today 24, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.